नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेनऊ वाजलेत. आज पावसाने जरा आराम घेतला आहे. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. बटरफ्लाय दाखवूया. हां थांबा दाखवूया. अवनी म्हणते बटरफ्लाय दाखवा. हे बघा, हे हां लाव.
नावा ना तुम्ही
कॅमेरा पकडला आहे, तू लाव. असं डेझीला करते तसं कर.
नावा तुम्ही आज
मी लावू? हा बघ, ते फुलपाखरू रात्रीपासून इथे येऊन बसलं आहे. ते काय उडत नाही आहे जास्त. लावू तू आत. मस्त आहे ना. ॲक्च्युली रात्री इकडे बल्ब आहे आपला, त्या बल्बवरती आहे ना इकडे बरीचशी फुलपाखरं येतात, थांबतात थांबतात आणि मग उडून जातात. त्यातलं हे एक आज राहिलं आहे, जात नाही आहे, पाहुणा आला आहे ना नाही. आणि इकडे दुसरा आहे. दोन फुलपाखरं काही गेली नाहीत परत, ती बसून राहिलेत ना नाही.
घरी पण येताना नाना सोबत
हां, नालासोपाऱ्याला पण येतात हो.
आमच्याकडं
तर सकाळ झाले मंडळी, आम्ही चाललो आहे जरासं शेतावर. अवनीला जरा शेत दाखवून येतो. शेतात ॲक्च्युली बघूया आहे का ते काकडी वगैरे लागले का.
लाटीने वाहतात ना पाना ढावलायला.
हो हां, तर मयुरी, मी आणि अवनी चाललो आहे. तर शेतात बघूया काकडी लागली असेल तर काही खायला मिळेल. अवनीला झाले थोडीशी सर्दी, तर अवनीला काही काकडी मिळणार नाही ना. तर चला निघूया, पाऊस यायच्या अगोदर जरा फिरून येऊया. काय आपण इकडून गेलेलो,
गेलेलो ना बाहेर खेळायला.
हां पाण्यात खेळलेलो ना आपण. हम्म. हो बंटी काका आहे, हा बघितलं नाही.
भाऊ
हो पडलो.
आले नाही घरी? आलात ते आलात नाही घर बघायला कधी? हम्म.
ब बंटी बघा खाली दुर्वा जमवतोय. तात्या तिकडे खाली आहेत.
दुर्वा करताय.
बांधाच्या तटावरती कसं दुर्वा बऱ्यापैकी मिळतो. तर जरा हां, तर ही आपली पूर्ण भात शेती.
कुठून जाय?
तर यावर्षी नाचणी लावली आपण, वरती जायचं आहे. ह्याच्यातून ह्याच्यातून पाय देऊन सावकाश हां, असं असं हां काय पाय उचलू नको, बाजू आतून आतूनच पाय असा सरकवायचा.
आपली नाही ना? हं? आपली नाही ना?
आम्ही शेतात पहिल्यांदा आली ना यावर्षी. काय करणार आता? हां, काकडी खाणार नाही? चिबूड खाणार?
नाही.
मग काय खाणार? हां, हे बघ सगळे चिबूड काकडी भरपूर आहे, <laughs> फक्त वेलच आहेत, अजून काय लागलं नाही. हे बघ ना, हे काय आहे? काकडी. हां लागली नाही ना अजून.
कुठे आहे?
तर मंडळी इकडे आपलं हे शेत आहे, इकडे कलम आहे, नारळीची झाडं आहेत, हळद आहे, काकडी आहे, चिबूड आहे, सगळं काय आहे. तर आज हां अवनी आणि मयुरीला जरा फेरफटका मारायला आणलं आहे.
तिथे पण नसेल.
बघूया नशिबात असेल तर एखादी काकडी मिळेल. याच्यावरती पाय नको देऊ हां, या ह्यांच्या ह्यांच्या झाडांवरती. तर इकडे ॲक्च्युली हा पूर्ण चिबूडच आहे. मस्त आहे ना अवनी? शेत कसं आहे आपलं? हां मस्त आहे नाही?
नाही, अजून कळत नाही ना.
<laughs> शेत शेतात अवनी यावर्षी पहिल्यांदाच आले ना.
हो, बटरफ्लाय आवडतात मला.
बटरफ्लाय.
अवनीला बटरफ्लाय खूप आवडतात. सकाळी घरी आपल्या तर तुलाच भेटायला आलेत ते सर्व. तर इकडे हा ॲक्च्युली चिबूड आहे. तर अजून काही चिबूड लागलेले दिसत तर नाही, तरी पण एखादा वेल बघूया लागला आहे का. अजून वेळ जाईल, गणपती नंतर वगैरे चिबूड खायला मिळतील.
नारळ पण तिथेच लावलं.
हो ते नारळ लावले बघ. अजून असं काही चिबूड एखादा लागलेला दिसत नाही आहे, पण पुढे एखादी काकडी मिळू शकते, बघूया. इकडे भरपूर का माजल्यात बघा किती, पण त्यावर काकड्या नाही अजून एक.
नाचणी सगळीच हे केलं पाय.
नाचणीला काय नाही होत. एखादी जरी काकडी मिळाली तर नशीब अवनीचं. अवनी एक काकडी भेटली आपल्याला,
ना तू
बोललो ना
नाही
एक काकडी आहे. त्यादिवशी ॲक्च्युली एक फुलातली काकडी तशी बघितली होती आम्ही, तर वाटलं नव्हतं पण तयार होईल.
होतं.
झाले.
आवाज होते, काकडी नाही खाणार, खोकला होते.
खोकला होतोय तुला, तशी पण सर्दीच झाली ग.
हम्म. कुठे एवढी आहे?
छोटीच आहे आपली, नावाला काढूया. ए बघ
ए, डिंगरी पिकरी.
देखे रे गे देखे रे गे.
आता कशी, आता कशी हवे, आता कशी हवे?
आता हवे हा कॅच पकडशील? आणतो मग, थांब अजून बघतो आहे काय. हा, एक एक भेटली आपल्याला. आताशी इकडे एक काकडी दिसते का, इथे एक धरते, तिला अजून दहा एक दिवस जातील मोठी व्हायला, पण धरतायत काकड्या, हळूहळू काकड्या धरतायत.
तर इथं एक दिसले, पुढे बघूया त्या वेलाला काय आहे का. इकडे काय दिसत नाही. जे आता आता धरायला लागल्यात काकड्या. एक तर मिळाले आपल्याला. आणि आला आहे मोठा पाऊस. थांब का छत्री उघड तिथेच. चला मंडळी, आलेला आहे पाऊस. तर शेतातून बाहेर आलो आहे, तर जरा काकीकडे जाऊन येऊ. काकीकडे पण काय एक दोन दिवसात फक्त आरतीला जातोय तेवढाच, बाकी काय जाता येत नाही.
इकडे पाणी बघा, पाणी.
पाणी आहे ना. हां, मयुरी पाय पड्या पण नाही आले ना. पाऊस दोन दिवस एवढा होता तर काय कुठे जाणंच नाही झालं. पाया पण पडूया. चला, आलेलं आहे काकीकडे. अजून काय प्रमोद आणि गंगेची एंट्री झाली नाही आहे.
उद्या येतील ना.
गौरी आगमनच्या, हा उद्या येतील. गौरी आगमनच्या दिवशी त्यांची एंट्री होईल. जा मम्मीकडे. मलेतनं फिरून आलेलं. एक काकडी शोधलेली, एक गावली.
हो, गावली काय? गावली? बघू बाय, बघू बाय काकडी.
हां, हे काय, हे बघा, अवनीपुरती भेटली.
अरे वा, हे काय जाऊ दे, पण गाव बाय ताप गेला काय?
बोलो बोलो काढतो.
बाय ताप गेला काय?
नाही आता ते आज बरी तरी आहे म्हणून जरा फिरतोय.
हा, त्यातल्या त्यात आता बरी आहे आज.
हा, रात्री रात्री बाय गणपतीला तुझ्या कोणाला येत नाही, पण मी सांगितलं बाप्पांना. हा हा रात्री सांगितलंय.
हां,
हा बरी हो, तू डॉक्टर हो सांगितलं होतं गणपतीला.
बरी हो. हम्म. ते हां, जा
पाया पडा, पाया पडा.
ए बाय, काय बाय करताय?
पाय पडा.
बाप्पाला सांग म्हणून तू डॉक्टर हो.
हां, आणि मला बरी कर.
हा बरी कर.
हे गंग्या बामाचे गणपती बाप्पा रोज आरतीला येतो, दाखवलंय, पण आज दर्शन घ्यायला आलो खास ना.
चारच दिवस
हा, दुर्वाचा हार.
किती दिवस आली नाही आपण आमचा बाप्पा बघायला?
होय, पूजा चालू आहे.
तू आली नाही, माझ्यावर रागावले
क्लायमेट येतं ना पाणी बिणी भरपूर पुरायला.
हो हो हो.
होय?
नक्की
आज जरा नाही, डोकंच गरम, डोकंच गरम.
रुसलीस माझ्याकडे? असं नाही करायचं.
काय जाम झाली होती, आज जरा बरी आहे.
देव बाप्पा बघायला नाही आली माझा.
मग आता तिथे घेऊन गेलेली आरती दिलास.
परवा येणार औषध दिलं, आज नेत होतो पण आज खाल्ला नाही जरा, मग नाही नेलं.
ताप भरला होय बाय, डोकं दुखतंय बघू. डोकं रसरशीत आहे.
औषध आहेत सगळी आहेत, सगळं सगळं.
हम्म.
चल ना बाया, पातळ होते.
चहा पिणार का? आणि बिस्किट पण खाल माझ्याबद्दल.
नाही पण ताप कसा पाच दिवस राहतोच ना, लगेच नाही जात बोलतात.
नको आहे? मी खाऊ का मग?
तिला मांजर बघायचं
गरम आहे डोकं.
गरम आहे थोडं थोडं.
डोकं
डोकं गरम आहे.
होय होय.
नाही
तिला पावसात पण फिरवून
आता इथे आलो शेतात म्हणून मग
कुठं आली आमच्याकडे आज?
हो, येतच नाही इकडं.
नाही फिरवलेच नाही दोन दिवस तर.
आणलंच नाही, मी फिरवलंच नाही कुठे, मनगेवडे पण नाही कुठे नेलंच नाही आलं मला.
काकीला नाही बघायला आली? मेघू काकी आली.
<laughs> मूर्त काढून शेतात गेलेलं तर पाऊस आला.
पाऊस आला होय?
शेतात पण फिरून दिला नाही पोरगीला. होय, मला मला वाटलं नाही आलाय हो, चांगला सकाळपासून दिसतोय.
काय चांगला आला तो, बरेच सकाळपासून अजिबात नव्हता म्हणून पाडला होता चांगला.
हो, आता आला. आता आला तो काय दिवसभर जायचा नाही.
मला असा दिवस आला.
पावसाचं कसं आहे माहिती आहे का, रोज पडतोय रोज पडतोय, काय थांबतच नाही. काल जरा सकाळपासून जरा कमी होता, पण आता वाढला.
बाबा आबा मानू आबा.
आता काय तो जाणार नाही. एकदा विसावा घेतला, विसावा घेतल्यानंतर आता तो चालू झालाय, तो काय झालाच.
सकाळचा बाप्पाचा नैवेद्य खास घावणे, घावण्याने साखर.
हम्म.
त्याला या
बाप्पाचा नैवेद्य आम्ही आता खातो.
आम्ही खातो. हो, मग चहा पिऊया. लाईटी आहेत आता दोन दिवस. पहिल्या दिवशी जरा गडबड केल्या होत्या, पण आता आहेत.
हाय हाय होय.
अरे फोर जी असू दे तर फाय जी असू दे, शून्य उपयोग त्याचा,
काय नाही, नेटवर्कच येत नाही.
हा होय ना,
शून्य उपयोग. हां, अगदी शून्य उपयोग, काय नाही.
तो टॉवर झाल्यापासून प्रॉब्लेम झालाय.
हा टावर झाल्यावर ना लय प्रॉब्लेम झाला.
तरी पण एकदा ना अर्ज भरा तर.
प्रॉब्लेम.
मोबाईल आमचं बंद झाले.
हां,
होय, अर्ज भरायचा
ऑनलाईन कंप्लेंट दिलेली आहे.
बेकार काम नाही.
दिलं.
ऑनलाईन झालं आहे, काय फरक नाही.
ऑनलाईन झाल्याने काय केलं तरी काय सुद्धा त्यांना फरक नाही पडत आहे. एक हप्ता अगदी चांगला माझा अगदी रेंज निघाला, अगदी चोख
हा.
ते मध्ये
रेंज.
होय, मी मी पण अगदी माझा येत होतो.
अहो रेंज म्हणजे आमच्या देवलवाडीत नेट इंटरनेट चालवत होते तेव्हा, तो चालू होता ना तेव्हा. पण जेव्हा बंद होतोय ना त्या इकडचं नेटवर्क पण येत नाही, हे प्रॉब्लेम आहे.
हम्म. येत नाही.
आता आमच्या घरी चांगलं नेटवर्क बी एस एन एलला.
बरोबर.
कसं राहायचं आणि काय करायचं?
चला मंडळी, काकीकडे नाश्ता झाला, घावणे आणि चहा. तर आता आपण आलो आहे खाली बनेवाडीत. इकडे हे रामादादाचं घर, इकडे लीला मावशीचं घर. तिकडे पण गणपती बाप्पा असतात. पाया पडून मग घरी जाऊया. आई म्हणेल शेतात गेले, गेली कुठं? हो मावशे, कोण हो? त्या घरात माणसं आहेत की नाही? हां, गेली कुठं?
आहेत आहेत. ती फोनवर बोलते.
फोनवर बोलते. नशीब नेटवर्क आलंय.
काय आज मूड नाही दिसत आहे वाटतं.
गणपती बाप्पा मोरया.
आजारी माणूस,
मूड नाही दिसत आहे.
आजारी माणूस
अरे
आजारी माणूस
गावाला
बापरे.
झालाय.
आल्यावर.
तुम्हीच घ्यायचे, आम्ही नाही देणार.
ओके,
ज्यांना देतो ते म्हणते बाय थांब थांब, ज्यांना बाय थांब थांब, तेवढंच दे तेवढंच दे.
थांब थांब थांब, तेवढंच दे, तेवढंच दे.
हम्म. आणि रे बा.
अवनी.
हो काय? हम्म.
राहते आईकडे?
ये.
राहा ग, राहा ना एक दिवस.
ये. तेच राहतेस राहते.
हां
आता तिच्या बाय मोठं घर झालं है ना, आता हवेशीर गेली वर है ना, आली ना आपल्या घरी.
<laughs> है ना, आलो आपल्या घरी नाही. हा रामादादाचा गणपती आणि आप्पांचा शंकरप्पा काय येणार आहेत की उद्या येणार आहेत परत?
येणार आहेत उद्या.
अच्छा,
काय बा तुझी घरभरणी झाली माहिती नाही, आम्ही नुसते आजारी.
नाही, आजारी आहे गणेश पूजन केलेलं ते.
ते एक साधीशी करून घेतली आपली.
घेतलं होतं बरं झालं.
ते पूजा वगैरे घालेन तेव्हा सांगेन परत.
हम्म. आता करू नंतर पूजा बिजा घालायच्या ना.
वा बहिणी येत नाही, जेवण किती बनवते? हा,
आवाज आहे.
त्याला बरोबर नाही ग.
काय ग बघते. होय.
तब्येत बरी ना बाईची.
होय.
हम्म.
आता त्या नवीन घरात त्यात सगळं गार असेल ना.
ते बोलतात दरवाजा उघडला नाही.
होय, मी उघडला
दरवाजाच उघडा नव्हता. होय.
हे नाही करणार.
मा.
हे बालन बिरदान असेल.
कडी लावून तू
बाहेर कड्या लावून तुम्ही.
ह्यांच्या
कुठे जात आहे रे? हां दळण घेऊन आलात?
कुठं चालला? पाया पडून आला.
हा पाय पडून आता घरी. इकडे आजूबाजूला शेती वगैरे भरपूर आहे. खाली इकडे रामादाचं हे घर आणि हे लीला मावशी, ती दोन घरं. इकडे सतीशचं घर आहे आणि हे गंग्या पाम्याचं, पलीकडे संजयाचं आहे. असे इकडे खालच्या पट्ट्याला पाच घरं आहेत. चला जाता ना, चला चला चला. आई म्हणेल गेली कुठे हे लोक, शेतात नाही येता येता कुठं गायब झाले नाव नाही. हे लीला मावशीचा भात आहे. इकडे हा चिबूड आहे. तर चिबूडचा हा पण मला वाटतं एक किंवा दोनच वेल होते असेल, ते आता वाढत वाढत चाललेत. लागतील तेव्हा सगळं एकदम लागेल. अरे काय रे, गॅसवाले आले, गॅसवाले आले काय? घरपोच सेवा, पीठवाले आले, गॅसवाले आले काय? आज आहे काय?
आज काय पार्टी आहे, घरी येतेस ना?
हां हां कधी कधी कुठं?
आता जायचं आहे, आता निघायचं आहे.
मी कुठे जात नाही, घरात जाऊन येतो. चला मंडळी, फायनली आलेलं आहे घरी. बारीक बारीक पाऊस पण आलाय. बघा एक काकडी भेटली, फायनली काकडी लागली. <laughs> अवनी काकडी बघ, खाऊया आता मस्त. तू नाही खाणार ना, तुला नाही देणार मी. काकडी खायची आहे तर मयुरी काय खाणार नाही. काय हौशाच्या अगोदर खायची नसते काय गणपतीतून?
हम्म.
अच्छा, कोवळी कोवळी आहे मस्त.
अवनी एक नाही खाणार आहे, अवनीला खोकला होता बोलते.
अवनी नाही खाणार बोलते, मला बोलते खोकला होतोय.
हम्म.
आहे खात ना?
मी खायन तर नका उशी चावली तर.
हम्म. मीठ मार जरासं, कुठं आहे? हम्म. चला या मंडळी, काकडी खायला या वर्षीची पहिली काकडी. तर काकड्या लागायला म्हणजे सुरुवात झाले, विसर्जनपर्यंत अजून खायला मिळाली तर चांगलं आहे. मस्त लुसलुशीत कोवळ्या काकड्या खायला मजा येते एकदम. या काकडी खायला या. हम्म. हम्म. अवनी इथं पण अवनी अजून, हा बघ, हा बघ अजून आहे. हम्म. त्याची झोप पूर्ण नाही झाली बटरफ्लायची. मस्त आहे. गणपतीत काकड्या खायला भरपूर मजा येते, पण यावर्षी काकड्यांची संख्या जरा कमी आहे, पण ठीक आहे. काकड्या खाऊया, जी काय मिळाली ना ती खाऊया, एक तर एक.
बटरफ्लाय तो पप्पा.
उडाला? हम्म, बटरफ्लाय उडाला बोलते. तर मला वाटतं गणपती गेल्यानंतर एक दहा एक दिवसांनी जर गावी आलो ना, भरपूर काकड्या खायला मिळते.
विसर्जनानंतर मुंबईला जाऊया, कामावरून येऊया शनिवार रविवारचं. जरा आता घराकडून निघालो आहे वाडीमध्ये. आज जरा संध्याकाळपर्यंत मेंबर वाढतील वाडीतले, चाकरमाने अजून येतील. जसं जसं गौरी आगमन येत आहे तसं अजून चाकरमाने येतील मुंबईतून. हो नो, अरे दे हां बरे आहेस ना, कधी आले का ते पप्पा झाले?
दादा नाही, उद्या येणार पप्पा.
होय ना,
अरे पहिलं बरं मध्ये झालं होतं.
हां ते बरे आहे ना.
आता बारीक.
होय.
येईल येईल, आज बरी आहे जरा सकाळी. चला मंडळी, बारको कुठे आहे? हो बारको, बारको कुठं आहे? गावाकडे कसं बकऱ्याचं मटण वगैरे असतं, बकरा वगैरे घेऊन आलेत. पाऊस सकाळी चांगला होता, सकाळी सात वाजल्यापासून दहा एक वाजेपर्यंत नव्हता. मग शेतात गेल्यानंतर जो काय चालू झाला आहे तो झालाच. तर मगाशी मावशीचा मुलगा आला होता महेश, तर तेव्हा घरी नव्हतो मी, खाली गेलेलो ना काकीकडे. तर आता मामाकडे असेल तर बहुतेक भेट होईल, बघूया. सागराचे पण पैसे द्यायचे, त्या दिवशी मोबाईल खराब झाला होता तर बनवून आणलेला त्यानेच. इकडे आपण राहत होतो. अनो हा वहिनी, पाहुणे आहेत का झोपले?
ये.
हां
अरे तुझ्या घरी जाऊन आला आणि तू कुठं काय झाला होतास काय माहिती.
अरे गेलो काकीकडे गेलेलो खाली.
हा का?
राहतोस ना?
नाही रे बाबा, पोरं घरी येत आणि <laughs> तुम्ही इथं राहता.
बारका आलाय की मावशीला आणायचं?
मग आले ना तुझे ना मग तिकडं भेटायला मम्मीसला घेऊन ये.
हां येतो येतो, <laughs> येऊ येऊ. मामा घरी नाही? पुढे पायरीकडे आम्ही आलेलो. दादा चाललो कुठं? तिघं तिघं भाऊ भाऊ.
बहिणी पाहुणे पाहुणे.
हां माघारी?
बहिणी उद्या गौरी येत आहेत ना?
होय होय, जावा सावकाश जावा, पाऊस भरपूर आहे. हां चला दादा.
चालतंय.
होय होय. चला मंडळी, आलेलो जरासं पायरीकडे. मग अशी पाऊस भरपूर होता तर पाऊस गेलाय. हे समोरचं आपलं पायरीचं झाड, पाऊस गेला की जरा बरं वाटतं. समोर डोंगरात बघा धुकं धुकं आलंय, सगळं गायब होईल आता थोड्या वेळात, एक पाच दहा मिनटामध्ये आहे ना सगळं गायब होऊन जाईल. मोकळं असं कधी आपल्याला म्हणजे पावसाळ्यात तरी हे मोकळा डोंगर काही दिसतच नाही. प्रचितगड ज्या दिवशी दिसेल तर नशिबाचा भाग. इकडे पूर्ण नाचणी आहे, हे मारुतीचं पूर्ण कुरण, आणि इकडे गणपती बाप्पा इथे विराजमान असतात.
गणपती बाप्पा मोरया. चला बारको आणि संदेश सोबत जरा पायरीकडे फेरफटका मारलेला, घरी जाऊया, जेवायची वेळ झाली. या मंडळी जेवायला या. आज टाकल्याची भाजी आहे इकडे खास गावाकडची रानभाजी, चपाती, भात आणि डाळ असं जेवण आहे. जेवूया मस्त. बघूया दुपारनंतर पाऊस जर कमी झाला तर बाहेर जाऊ. जेवण वगैरे मस्त झालं आहे मंडळी, पण पाऊस काही कमी होत नाही. सकाळी जो काय पाऊस चालू झाला तो चालूच आहे, रिमझिम रिमझिम का होईना चालूच आहे. मध्येच रिमझिम मध्येच जोरदार असं सगळं पावसाचं सुरू आहे.